उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती. दहशत नव्हे, विकास हवा. प्रभाग नऊ मध्ये शिवसेना शिंदे गटाचा एल्गार. प्रेम पाटील, सविता गायकर, कावेरी कांडेकर, गुलाब माळी जोरदार शक्ती प्रदर्शनात उमेदवारी अर्ज दाखल. नाशिक महानगरपालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक नऊ मधून शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं प्रेम दशरथ पाटील, सविता करण गायकर, कावेरी कल्पेश कांडेकर व गुलाब माळी यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले. यावेळी मोठ्या संख्येने पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थक उपस्थित होते. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी बोलताना उमेदवारांनी प्रभाग क्रमांक नऊ मधील गंभीर परिस्थितीवर भाष्य केलं. गेल्या दहा वर्षापासून प्रभागात अपेक्षित विकास झाला नाही. नागरिकांना मूलभूत सुविधांसाठी संघर्ष करावा लागत असून दहशतीचे वातावरण निर्माण झाले आहे. विकासाच्या नावाखाली फक्त आश्वासने देण्यात आली, मात्र प्रत्यक्षात कोणतेही ठोस काम झाले नाही, असा आरोप त्यांनी यावेळी केला. प्रभाग क्रमांक नऊ दहशतमुक्त करून सर्वांगीण विकास साधण्याचा निर्धार करत शिवसेना शिंदे गटाच्या माध्यमातून नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देत रस्ते, पाणी, वीज, स्वच्छता, सुरक्षा आणि मूलभूत सुविधांसाठी ठोस काम करण्याचे आश्वासन उमेदवारांनी दिले.
काय सांगाल?
आज आम्ही शिवसेना पक्ष व माननीय एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही उमेदवारी अर्ज भरला आहे. आमच्या पूर्ण पॅनल प्रभाग क्रमांक नऊमध्ये आम्ही हा अर्ज भरला आहे. येणाऱ्या काळामध्ये निवडणुकीमध्ये आमच्या चारीच्या चारी सीटं लागतील आणि प्रभाग क्रमांक नऊमध्ये भगवा फडकेल हीच सगळ्या सगळ्यांची.
कोण कोण उमेदवार आहे आपल्या पक्ष पॅनलचे?
आमच्या पॅनलमध्ये मी स्वतः ड मधून प्रेम दशरथ पाटील, ब मधून गुला
बाकीचे ए बी फॉर्म आता आता ए बी फॉर्म जे आलेले त्याची सूचना देतील.
ते ज्यांचे ए बी फॉर्म आले ते स्वतःहून सूचना देतील त्या बाबतीत.
आणि नेमकी विकास म्हणजे कसला विकास तुम्ही का सामोरे जाणार आहे विकासासाठी?
विकास या गेल्या दहा वर्षामध्ये प्रभाग क्रमांक नऊमध्ये दहशत आणि भयमुक्त हा पहिला मुद्दा राहणार आहे. दुसरा मुद्दा विकास हा असा आहे की दहा वर्षामध्ये रस्त्यांचा असो किंवा पथदीप असो, घंटागाडीचा प्रश्न असो, नवीन वस्तीमध्ये असेल, कुठल्याही प्रकारचा नवीन विकास झाला नाही. येणाऱ्या काळामध्ये तिथल्या ज्या फ्लॅटच्या कंप्लिशनला अडचण येते, दहा हजार रुपये पर फ्लॅट घेतला जातो, कार्बन नाक्याचा विषय असो किंवा जी दहशत आहे प्रभाग क्रमांक नऊमध्ये ती मोडून काढणारे आम्ही शंभर टक्के. आणि आम्हाला याच आणि लोकांनी आम्हाला सांगितलंय की यावेळेस आम्ही शंभर टक्के आपल्या पॅनलला निवडून देणार, ही पूर्ण विश्वासाने मी सांगतोय, कारण की ती ऊर्जा आणि ती जोश हा आमच्या प्रभाग क्रमांक नऊ मधल्या लोकांमध्ये दिसतोय.
ओके.